गण गण गणात बोधे. पितांबरा, आलास? अरे किती उशीर केलास? आणि माझ्या पादुका कुठे आहेत?
ह्या काय इथंच तर होत्या.
अरे कुठे आहात मग? आता जमिनीने गेल्या त्या. आता पाय कुठे ठेवणार मी? ठेवू का जमिनीवर?
महाराज,
महाराज, जेवणाची वेळ निघून गेली तरी तुम्ही जेवण नाही केलं. चला जेवण करून टाका ना बापा.
मारुती, वेद वाचून झाले की पुराण वाचायची इच्छा होते आणि पुराण वाचून झालं की पोथीच्या ओढीने मन व्याकुळ होतं. गण गण गणात बोधे. पितांबरा, आलास? अरे किती उशीर केलास? आणि माझ्या पादुका कुठे आहेत?
ह्या काय इथंच तर होत्या.
अरे कुठे आहात मग? आता जमिनीने गेल्या त्या. आता पाय कुठे ठेवणार मी? ठेवू का जमिनीवर?
महाराज.
महाराज, जेवणाची वेळ निघून गेली तरी तुम्ही जेवण नाही केलं. चला जेवण करून टाका ना बापा.
मारुती, वेद वाचून झाले की पुराण वाचायची इच्छा होते.